मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे वाल्मिक कराड याचे एक एक कारनामे समोर येत आहेत. वाल्मिक कराड यांनी मोठ्या प्रमाणावर संपत्ती जमवली आहे. कुटुंबियांच्या नावे आणि इतरांच्या नावाने त्याने संपत्ती जमवल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला. पुणे शहरातही वाल्मिक कराड यांनी मोठ्या प्रमाणावर संपत्तीची खरेदी केल्याचा आरोप होत आहे. वाल्मिक कराडकडे कोट्यावधींची संपत्ती असून त्याने आपल्या पत्नी, मुलं आणि नातेवाईकांच्या नावावर ही संपत्ती ठेवल्याची माहिती समोर आली आहे. तसेच त्याने विदेशात देखील गुंतवणूक केल्याची माहिती समोर येत आहे. वाल्मिक कराडच्या संपत्तीचा थांगपत्ता अजूनही लागला नसून बीड, पुण्यापासून ते थेट सोलापूर जिल्ह्यातील बार्शीपर्यंत त्याची संपत्ती असल्याचे दिसून येत आहे. पुण्यामध्ये वाल्मिक कराडची शंभर कोटींवर संपत्ती असल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केल्यानंतर पुण्यामध्ये दोन ऑफिस स्पेसेस आणि तीन फ्लॅट असल्याचे समोर आलं होतं. त्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बार्शीमध्ये तब्बल पस्तीस एकर जमीन वाल्मिक कराडच्या दुसऱ्या बायकोच्या नावावर असल्याचं समोर आले आहे. अंदाजे मूल्य सुमारे दीड कोटी रुपयांच्या घरात आहे. मिळालेल्या माहितीनुसार बार्शी तालुक्यातील शेंद्री गावात ज्योती मंगल जाधवच्या नावे चार जमिनीचा सातबारा आहे. या संदर्भातील ट्विट सुद्धा सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी केला आहे. यापूर्वी पुण्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराडची मोठी संपत्ती असल्याचं समोर आले होते. दोन ऑफिस स्पेसेस आणि तीन फ्लॅट ज्योतीच्या नावे होते. त्यामुळे पुण्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आता कोट्यावधींची जमीन आहे.